ते सगळीकडे बॅनर लावायची काय गरज होती? आई पण ना.
आधू, काय रे आज दुकानात नाही गेलास? अधोक्षज, अरे बाळा, असा का बसलायस इथं? काय झालंय?
व्यंकू काका, मला खरंच काहीच कळत नाही रे मी काय करू म्हणून. पाहिलं ना, मला धड दोन शब्द नीट आता बोलताना आली आणि आईचं काय सुरू आहे हे? तिग्रसकरांच्या गादीचा वारस मी कसं काय होऊ शकतो? तू आईला समजव ना प्लीज. हा, तू समजव ना. अरे मी गादी नाही चालू शकणार, ते माझ्याच्याने नाही होणार आहे सगळं.
मला तुझ्या मनातली घालमेल कळती, पण वहिनींचा स्वभाव माहितीये ना तुला. त्यांनी एकदा एखादी गोष्ट ठरवली की ठरवली, त्यांना कुणीही काही समजावू शकत नाही.
आई पण इतकी हट्टी आहे ना, तिला ना स्वतः पुढे कुणीच दिसत नाही. तर मी मोठा झालोय, मला माझं मत नसू शकतं का? पण नाही, तिला वाटतं मी ते चावी भरलेलं बाऊल आहे म्हणून.
अधोक्षज बाळा, शांत हो, एवढी चिडचिड करू नकोस. हे बघ, वहिनींनी त्यांचा निर्णय असा तुझ्यावर लादलेला मला सुद्धा पटलेला नाही, पण आपण काय करू शकणार? हे बघ, वहिनी मंदिर कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना विरोध करणं अवघडच आहे. आणि समजा जरी मी तुझी बाजू घेऊन त्यांच्याशी बोललो तरी ते त्यांना पटणार नाहीच. शिवाय त्यांना असंही वाटेल की मी तुझा गादीवरचा हक्क नाकारतोय. अधोक्षज, पूर्वीपासून त्यांच्या मनात हाच गैरसमज आहे. त्यांना अजूनही असंच वाटतं की अंतादादाचा गादीवरचा हक्क माझ्यामुळे हिरावला गेला. जो काही निर्णय होता तो बाबांचा होता आणि तो त्यांनी घेतला. खरं तर ही गोष्ट वहिनींनाही माहिती आहे, पण पटत नाहीये त्यांना. असो, तू काळजी करू नकोस. हे बघ, तुझी अडचण आपल्या विठुरायाला कळते, तो नक्की यातनं काही ना काहीतरी मार्ग काढेल. तू शांत राहा आणि दुकानावर जा. काळजी करू नकोस, सगळं नीट होईल. येऊ का?